नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली तीन हजार पाचशे चार क्विंटल. किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार पाचशे एकोणीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे चौतीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली सव्वीस क्विंटल. किमान दर आहे पाच हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोन क्विंटल. किमान दर आहे सहा हजार, कमाल आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये आहे. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली सोळाशे ऐंशी क्विंटल. किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये.